मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील रेल्वेच्या कर्मचारी व अधिकारी वसाहतीत तसेच पाणीगेट ते रेल्वे स्टेशन, लाल चर्च, मुख्य रस्ता, रेल्वे स्थानक इत्यादी परिसरातील रस्त्यावर लाखो रुपये खर्च करून रस्ते बनवण्याची मोहीम रेल्वे विभागाने हाती घेतली आहे. मात्र रेल्वेच्या वसाहतीत राहणाऱ्या कर्मचाऱ्याच्या व वाहतूकदारांच्या म्हणण्यानुसार सदरील काम हे निष्कृष्ट होत असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. रेल्वे परिसरातील रस्त्याची व रेल्वेत कार्यरत कर्मचारी वास्तव्यात असलेल्या कॉलनीतील रस्ते खड्डेमय झाले होते. विशेष बाब म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात परिसरात डांबरी रस्त्याचे कामच झाले नसून परिसरातील नागरिक चांगल्या रस्त्यापासून वंचितच राहिल्याचे, खराब व खड्डेमय रस्त्यामुळे अनेक समस्यांचा त्यांना सामना करावा लागत असल्याचे स्थानिकांनी एम एच एकोणावीस न्यूजला नाव न सांगण्याच्या अटीवर तक्रार केली आहे. गेल्या आठवड्याभरापासून रेल्वेने ठेकेदारास रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम दिले आहे. ठेकेदाराकडून खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात आलेली जाड दगडी कच नाममात्र डांबर टाकून पसरवण्यात आल्याने रस्त्यावरील वाहतूकदारांना डोकेदुखी ठरत आहे. रस्त्यावरील कसमुळे ये जा करणारे रेल्वे कर्मचारी व वाहतूकदार दुचाकी घसरून पडल्याच्या, जखमी झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी होत असलेल्या कामाची चौकशी करून दखल घ्यावी व होत असलेल्या दुर्घटनांना थांबवण्याची मागणी वाहतूक नागरिकांकडून केली जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.